तीन देशांच्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी ओमानची राजधानी मस्कत इथं पोहोचले. विमानतळावर ओमानचे उपपंतप्रधान सईद फहाद बिन मोहम्मद अल सईद यांनी पंतप्रधानांचं स्वागत केलं. पंतप्रधान आणि ओमानचे उपपंतप्रधान यांच्यात बैठक झाली. ओमानचे सुलतान हैथम बिन तारिक यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान या दोन दिवसांच्या ओमान दौऱ्यावर गेले आहेत. या दौऱ्यात पंतप्रधान आणि सुलतान हैथम बिन तारिक यांच्यात द्विपक्षीय चर्चा होणार आहे. तसंच पंतप्रधान तिथल्या भारतीय समुदायालाही संबोधित करणार आहेत. भारत ओमान यांच्यातल्या प्रस्ताव.